नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारताच्या दिशादर्शक उपग्रह मालिकेतल्या शेवटच्या आणि सातव्या उपग्रहाचं आज होणार प्रक्षेपण. साखरेच्या अकारण वाढत चाललेल्या किमतीला लगाम घालण्यासाठी साठा नियंत्रित करण्याचा अधिकार राज्यांना देण्याचा केंद्राचा महत्त्वपूर्ण निर्णय. छगन भुजबळ, समीर भुजबळ यांच्या कोठडीत वाढ, तर पंकज भुजबळ विरुद्ध अजामीनपात्र अटक वॉरंट जारी. शीना बुरा हत्येप्रकरणी इंद्राणी, पीटर, संजीव खन्ना आणि श्यामवरच्या न्यायालयीन कोठडीत वाढ. IPL cricket सामने महाराष्ट्राबाहेरच खेळवा, सर्वोच्च न्यायालयानंही उचलून धरला उच्च न्यायालयाचा निकाल. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं दुष्काळग्रस्त राज्यांमध्ये बांधली जाणार मोफत शेततळी, नितीन गडकरी यांची घोषणा. आणि देशात उष्णतेची लाट कायम, तर मराठवाड्यात काही भागात पडला पाऊस. आणि आता सविस्तर वृत्त. भारताच्या दिशादर्शक उपग्रह मालिकेतला सातवा आणि शेवटचा उपग्रह IRNSS-1G हा आज अंतराळात झेपावणार आहे. ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपक PSLV C-33 द्वारे आज हा उपग्रह प्रक्षेपित केला जाईल. IRNSS-1G या उपग्रहाच्या प्रक्षेपणामुळे दिशादर्शक उपग्रहांची मालिका पूर्ण होऊन या क्षेत्रात भारताचा स्वतःचा ठसा उमटणार आहे. या मालिकेतले 6 उपग्रह यापूर्वीच आपल्या कक्षेत यशस्वीपणे पोहोचले असून त्यांच्या कामाला सुरुवातही झाली आहे. डाळी आणि खाद्यतेलांप्रमाणेच साखरेचा कमाल साठा निर्धारित करण्याचे अधिकार केंद्र सरकारनं राज्य सरकारांना दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. साखरेची अवैध साठवणूक थांबावी आणि किमती नियंत्रणात राहाव्यात याकरता सरकारनं हा निर्णय घेतला आहे. बाजारात मुबलक प्रमाणात साखर उपलब्ध असूनही तिच्या किरकोळ आणि घाऊक किमतीत सतत वाढ होतेय. त्यामुळे सध्या साखरेसाठी ग्राहकांना प्रति किलो 40 रुपये मोजावे लागत आहेत. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी तपास करत असलेल्या सक्तवसुली संचालनालयानं राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार आणि छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ यांच्याविरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलंय. महाराष्ट्र सदनासह अनेक प्रकारच्या बांधकामात गैरव्यवहार केल्याप्रकरणी ईडीनं यापूर्वी भुजबळ कुटुंबियांसह अनेक जणांवर आरोपपत्र दाखल केलं असून त्यात पंकज भुजबळ तिसऱ्या क्रमांकाचे आरोपी आहेत. या प्रकरणी छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांना याआधीच अटक करण्यात आली असून त्यांच्या कोठडीत 11 मेपर्यंत वाढ करण्यात आली आहे.
पंकज भुजबळ यांच्यासह इतर अनेक आरोपींच्या विरोधातही अजामीनपात्र वॉरंट जारी झालं. याआधी भुजबळ कुटुंबियांच्या घरांवर आणि कार्यालयांवर धाडी टाकून न्यायालयानं सुमारे 200 कोटी रुपयांच्या मालमत्तेवर टाच आणली. जवळपास 800 कोटी रुपयांच्या बेहिशेबी मालमत्तेचा तपास अद्याप लागायचा आहे. मुंबईतल्या शीना बोरा हत्या खटल्यात सीबीआय न्यायालयानं चारही आरोपींची न्यायालयीन कोठडी 9 मेपर्यंत वाढवली आहे. इंद्राणी मुखर्जी, पीटर मुखर्जी, संजीव खन्ना आणि श्यामवर राय अशी या चार आरोपींची नावं आहेत. या प्रकरणाची पुढची सुनावणी 30 एप्रिलला होणार आहे. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी कंत्राटातल्या कथित लाचखोरी प्रकरणावरून राज्यसभेत काँग्रेस आणि भाजपामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. भाजप खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी या प्रकरणी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांचं नाव घेतल्यानंतर संतप्त काँग्रेस सदस्यांनी हौद्यात धाव घेतली. त्यापैकी काही सदस्य सत्ताधारी बाकांच्या दिशेनं गेल्यानंतर सत्ताधारी सदस्य उठून उभे राहिले. त्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून मार्शलना पाचारण करावं लागलं. या प्रकरणात हे कंत्राट मिळवण्यासाठी लाच देण्यात आल्याचा आरोप हा मुख्य मुद्दा आहे आणि लाच देणारे दोषी ठरलेत, त्यामुळे लाच घेणारे कोण होते ते उघड झालंच पाहिजे, असं जेटली म्हणाले. लोकसभेतही ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणाचा मुद्दा उपस्थित झाला. या प्रकरणी आपल्या पक्षाच्या नेत्यांविरोधात आरोप होत असल्याचं सांगत काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी चर्चा घेण्याची मागणी केली. आयपीएल क्रिकेट सामने महाराष्ट्राबाहेर खेळवण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. मुंबई आणि महाराष्ट्र क्रिकेट संघटनेनं ही याचिका दाखल केली होती. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राज्यातले सामने महाराष्ट्राबाहेर खेळवावेत असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिला होता. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवलाय. त्यामुळे आता 1 मे नंतरचे आयपीएलचे सर्व सामने राज्याबाहेर होणार आहेत. त्यापूर्वी 1 मे रोजी पुण्याला आयपीएलचा सामना होईल. वर्षानुवर्ष दिलेल्या लढ्यांमुळे अस्तित्वात आलेले कामगार कायदे केवळ मालकांना खुश करण्याकरता बदलण्याचं काम राज्य सरकार करत आहे, असा आरोप करत राष्ट्रीय मिल मजदूर संघ आणि महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघातर्फे मुंबईत वांद्रे इथल्या कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. नुकत्याच झालेल्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात कारखाना अधिनियम कायद्यांतर्गत 20 कामगारांची संख्या 50 पर्यंत नेऊन बरेचसे लहान मोठे कारखाने राज्य सरकारनं कायद्याच्या कक्षेतून बाहेर काढले. कारखाना बंद करण्यासाठी कामगारांची संख्या आता 100 ऐवजी 300 पर्यंत नेण्याचा बदलही करण्यात येणार आहे. त्यामुळे शेकडो कामगार बेकार होणार असल्यानं हे जाचक कायदे मागे घेण्यात यावेत, या आणि इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. मेक इन इंडिया सप्ताहाच्या माध्यमातून निर्मिती क्षेत्राचं नेतृत्व करण्याची क्षमता भारताकडे असल्याचं दाखवून दिलंय, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. भाजप नेत्या शायना एनसी यांनी संकलित केलेल्या मेक इन इंडियाच्या मूव्हर्स अँड मेकर्स या कॉफी टेबल पुस्तकाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुंबईत प्रकाशन झालं, त्यावेळी ते बोलत होते. उद्योगमंत्री सुभाष देसाई, राज्यमंत्री प्रवीण पोटे, उद्योजक आदी गोदरेज, राजश्री बिर्ला, अभिनेता शाहरुख खान यावेळी उपस्थित होते.
आर्थिक तसंच निर्मिती क्षेत्राला मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची आवश्यकता भासते आहे. आपल्या देशात मोठ्या प्रमाणात तरुण लोकसंख्या उपलब्ध आहे. या लोकसंख्येचं परिवर्तन मनुष्यबळामध्ये करण्याची आवश्यकता आहे. ही गरज ओळखूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडियाची संकल्पना मांडली. शायना एनसी यांनी मूव्हर्स अँड मेकर्स पुस्तकातून या कार्यक्रमाचं बलस्थान दाखवलं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. देशातल्या दुष्काळग्रस्त भागात जलसंवर्धनाच्या कामाला गती देणार असल्याची माहिती केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. या संदर्भात नवी दिल्लीत आयोजित बैठकीत ते बोलत होते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं देशातल्या दुष्काळी राज्यात शेतकऱ्यांच्या सहमतीनं मोफत शेततळी बांधण्यात येतील. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात खोदलेल्या तळ्यांमध्ये पावसाचं पाणी साठवणं शक्य होईल, असं गडकरी यांनी सांगितलं. राज्यातले 28 सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी येत्या 3 मे रोजी मुंबईत बैठक होणार आहे, अशी माहिती गडकरी यांनी दिली. दुष्काळ निवारणार्थ राज्य सरकारनं 4000 कोटी रुपयांचा प्रस्ताव जागतिक बँकेकडे सादर केला असून हा प्रस्ताव भविष्यात संपूर्ण देशामध्ये रोल मॉडेलच्या रूपात स्वीकारला जाईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात जागतिक बँकेचे कंट्री डायरेक्टर ओनो रुहल यांनी मुख्यमंत्र्यांची काल भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या दुष्काळावर मात करण्यासाठी तसंच जलयुक्त शिवार योजना, जलसंधारण, वातावरण बदल, खारपाणपट्टा, रेक्लेमेशन या उपाययोजनांचा समावेश या प्रस्तावात करण्यात आला आहे. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा सामना करण्यासाठी आम्ही पूर्ण सहकार्य करू, अशी ग्वाही ओनो रुहल यांनी यावेळी दिली. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य आंतरराष्ट्रीय स्मारक साकारण्यासाठी समाजातल्या विविध तज्ज्ञांचे विचार आणि सूचना मागवण्यात येत आहेत, असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी सांगितलं. मुंबईत यासंदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. बाबासाहेबांचं आंतरराष्ट्रीय स्मारक हे तज्ज्ञांच्या सहमतीनं आणि त्यांच्या सूचना विचारात घेऊनच तयार करण्यात येईल, असं ते म्हणाले. या स्मारकात समानतेचं प्रतीक असलेला आंबेडकरांचा भव्य पुतळा, ग्रंथालय, वास्तुसंग्रहालय, आंबेडकरांच्या जीवनाचा प्रवास उलगडणारं शिल्पचित्र अशा विविध सूचनांची दखल घेतली जाईल, असं बडोले यांनी सांगितलं. जळगाव आणि अकोला इथं पशुवैद्यकीय महाविद्यालयं सुरू करण्याची घोषणा राज्याच्या यंदाच्या अर्थसंकल्पात करण्यात आली. या महाविद्यालयांचे अभ्यासक्रम सुरू होण्यापर्यंतचं काम एका विशिष्ट कालमर्यादेत पूर्ण करावं, अशी सूचना वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध आणि मत्स्य व्यवसाय विभागाशी संबंधित अर्थसंकल्पातल्या योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा मुनगंटीवार आणि कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी एका बैठकीत घेतला, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या 34 ग्रामीण जिल्ह्यात भाकडगाई आणि गोवंश संगोपनासाठी गोवर्धन गोवंश रक्षा केंद्र नावाची नवीन योजना सुरू करण्यात आली आहे.
या केंद्रासाठी देण्यात येणाऱ्या चाऱ्याचा पुरवठा कसा करायचा याचं जिल्हावार नियोजन करून या केंद्राच्या माध्यमातून उपलब्ध होणारं गोमूत्र आणि शेण याचा सेंद्रिय शेतीसाठी उपयोग तसंच यापासून आणखी कोणती उत्पादनं तयार होऊ शकतात याविषयी विचार करावा, अशा सूचना मुनगंटीवार यांनी दिल्या. माध्यमं हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून तो भक्कम करण्यासाठी सर्व स्तरांतून प्रयत्न करणं आवश्यक आहे, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सांगितलं. मुंबईत प्रेस क्लबतर्फे आयोजित रेड इंक पत्रकारिता पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल कार्यक्रमाला उपस्थित होते. स्वातंत्र्य चळवळीत मुद्रित माध्यमांचं मोठं योगदान आहे. लोकमान्य टिळकांच्या लेखणीचा ब्रिटिश सरकारवर अंकुश होता. गोपाळ गणेश आगरकरांनी समाजप्रबोधनासाठी लेखणीचा वापर केला, अशी उज्ज्वल परंपरा आपल्या पत्रकारितेला लाभली आहे, असं ते म्हणाले. ही परंपरा नवीन पिढीतल्या पत्रकारांनी कायम ठेवली पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. सुदृढ लोकशाहीसाठी पत्रकारितेचं माध्यम अधिकाधिक प्रभावी होणं आवश्यक आहे, असं पियुष गोयल यांनी सांगितलं. ज्येष्ठ पत्रकार TN Nainan यांना राज्यपालांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कारानं यावेळी गौरवण्यात आलं. विविध गटातले पुरस्कार देऊन पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पर्यटनाला चालना मिळावी तसंच पर्यटकांना आवश्यक त्या सुविधा देण्याच्या दृष्टीनं रचना संसद या शैक्षणिक संस्थेच्या आर्किटेक्ट शाखेतल्या विद्यार्थ्यांनी पर्यटन विकास आराखडा तयार केला आहे. ग्रामविकास राज्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर यांच्यासमोर या आराखड्याचं सादरीकरण करण्यात आलं. या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी जिल्ह्यातल्या पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या गावांना गटागटानं भेटी देऊन पर्यटनविषयक सुविधांचा अभ्यास केला आणि त्यानंतर हा आराखडा तयार केला. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत निर्माता मेघराज राजे भोसले यांच्या समर्थ पॅनलनं 14 पैकी 12 जागा जिंकत क्रियाशील पॅनलचा अक्षरशः धुव्वा उडवला. अभिनेते विजय पाटकर यांच्या क्रियाशील पॅनलला केवळ 2 जागा जिंकता आल्या. या विजयी उमेदवारांमध्ये निर्माता विभागात मेघराज राजे भोसले, वितरण विभागात मधुकर देशपांडे, दिग्दर्शक विभागात सतीश रणदिवे, अभिनेत्री विभागात वर्षा उसगावकर, लेखक विभागात पितांबर काळे विजयी झाले आहेत. या निवडणुकीत एकूण 14 जागांसाठी 9 पॅनलच्या माध्यमातून 120 उमेदवार रिंगणात होते. भारताची तिरंदाज दीपिका कुमारी हिनं चीनमध्ये शांघाय इथं सुरू असलेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत महिलांच्या रिकर्व्ह प्रकारात जागतिक विक्रमाशी बरोबरी केली. तिनं 72 बाणांच्या फेरीत 686 गुण वसूल करून लंडन ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवलेल्या कोरियाच्या की बो बी हिच्या विक्रमाशी बरोबरी केली. दीपिकाच्या या कामगिरीचा फायदा तिला मिश्र दुहेरीतही झाला. दीपिका आणि तिचा सहकारी अतनु दास या जोडीनं मिश्र दुहेरीच्या पहिल्या फेरीत टर्कीला 5-3 असं नमवलं. उपांत्य फेरीत मात्र ही जोडी चिनी तैपेईकडून 3-5 अशी पराभूत झाली. आता कांस्य पदकासाठी ही जोडी कोरियाशी खेळणार आहे.
देशात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. तेलंगण, केरळ, ओदिशा, आंध्र प्रदेश, बिहार, झारखंड आणि उत्तर प्रदेशमध्ये पारा चढाच आहे. त्यामुळे काही भागात शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तेलंगणामध्ये उष्माघातामुळे आतापर्यंत सुमारे 22 जणांचा मृत्यू झालाय. मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव 29 एप्रिलला दुष्काळाच्या स्थितीवर जिल्हाधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेणार आहेत. उत्तर प्रदेशमध्ये पाणी संकट ओढवलं असून नदी नाले आटले आहेत. दिल्लीत काल रात्री झालेल्या वादळ वाऱ्यामुळे तापमानात काही अंशी घट झाली. राज्यात मात्र काल मराठवाड्याच्या काही भागात पावसानं हजेरी लावली. लातूर जिल्ह्यात लातूर, औसा, उदगीर इथं पावसाच्या हलक्या सरी बरसल्या, तर उस्मानाबादमध्येही विजांच्या गडगडाटासह तुरळक पाऊस झाला. त्याचबरोबर नांदेड आणि परळी इथंही काही ठिकाणी तुरळक पाऊस पडला. उस्मानाबादमध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला असून वातावरण ढगाळ आहे. नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस पडला. येत्या 36 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात राज्याच्या मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताच्या दिशादर्शक उपग्रह मालिकेतल्या शेवटच्या आणि सातव्या उपग्रहाचं आज होणार प्रक्षेपण. साखरेच्या अकारण वाढत चाललेल्या किमतीला लगाम घालण्यासाठी साठा निर्धारित करण्याचा अधिकार राज्यांना देण्याचा केंद्राचा महत्त्वपूर्ण निर्णय. छगन भुजबळ, समीर भुजबळ यांच्या कोठडीत वाढ, तर पंकज भुजबळ विरुद्ध अजामीनपात्र अटक वॉरंट जारी. शीना बोरा हत्या प्रकरणी इंद्राणी, पीटर, संजीव खन्ना आणि श्यामवरच्या न्यायालयीन कोठडीत वाढ. IPL cricket सामने महाराष्ट्राबाहेरच खेळवा, सर्वोच्च न्यायालयानंही उचलून धरला उच्च न्यायालयाचा निकाल. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं दुष्काळग्रस्त राज्यांमध्ये बांधली जाणार मोफत शेततळी, नितीन गडकरी यांची घोषणा. आणि देशात उष्णतेची लाट कायम, तर मराठवाड्याच्या काही भागात पडला पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.